काँग्रेसच्या शेतकरी आत्मसन्मान पदयात्रेत खासदार प्रणिती शिंदे यांनी सहभाग नोंदवला.
शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ त्यांच्या संरक्षणासाठी यवतमाळ जिल्ह्यातील दाभाडी ते आर्णीपर्यंत प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, कार्याध्यक्षा खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वात शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा काढण्यात आली. यावेळी काँग्रेस पक्षाचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्र सरकार शेतकऱ्यांना अतिशय तुटपुंजे मदत देत असून आत्महत्येची मॅरेथॉन सुरू आहे. लाडक्या बहिणीला खोटी आश्वासने दिली, निधीचे नियोजन करू शकले नाही म्हणून राज्य दिवाळखोरीत निघाले आहे, असे टीकास्त्र सोडत कोण लागून गेले ते ट्रम्प तात्या, हल्लेखोर कुठे आहेत, ऑपरेशन सिंदूर नंतर मोदींनी विजय का जाहीर केला नाही, असा सवाल प्रणिती शिंदे यांनी केला.
ऑपरेशन सिंदूर आता नुकतंच झालं, का विजय जाहीर करत नाहीये? भारतीय सेना, भारतीय एअरफोर्स, भारतीय मिलिटरी आर्मी आणि भारतीय नेव्ही एवढं चांगलं कामगिरी केली आहे, का मोदींनी आपला विजय जाहीर केला नाहीये? हा मला प्रश्न विचारायचा आहे. आपले सीडीएस जे आहेत, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ, ते काय म्हणाले? विमानं खाली पडली. मग का मोदीजी तुम्ही आम्हाला सांगत नाही आहात? सत्य परिस्थिती आमच्या लोकांच्या समोर का नाही तुम्ही आणत आहात? हे आर एस चे जे आर एस एस चे मेंदूच्या डोक्याचे लोक, त्या सिंदूरवर पण, अ, ढेकणाच्या मेंदूचे लोक त्या सिंदूरवर पण मतं मागायला निघाले आहेत. म्हणजे लष्कराच्या रक्तावर मोदीजी या ठिकाणी बिहारमध्ये मतदान मागत आहेत. जेव्हा अमेरिका आपल्याला सांगते की सीज फायर करा, एवढं कमकुवत, आणि तिकडेच जेव्हा इंदिरा गांधी होता होत्या तेव्हा अमेरिकेच्या राष्ट्रपतीला आपल्यासमोर झुकवलेलं आणि सांगितलेलं की आम्ही सीज फायर करणार नाही, तेव्हा पाकिस्तान आपल्यासमोर सरेंडर झालेलं. कुठे त्या इंदिरा गांधी आणि कुठे हे मोदीजी? आणि मोदीजी काय तर अमेरिका आपल्याला सांगते सीज फायर करा. अरे कोण लागून गेले ते ट्रम्प तात्या, कोण आहेत ते की आपल्याला सांगणार सीज फायर? म्हणजे तुम्ही विचार करा, आपल्या जवानांना त्या ठिकाणी किती वाईट वाटलं असेल की अमेरिका आपल्यासारखी सक्षम एअरफोर्स असेल, मिलिटरी असेल, नेव्ही असेल, सक्षम कुठेही देशात नाहीये, पण अमेरिका आपल्याला सांगतं सीज फायर करा. एवढं कमकुवत आपल्या देशाला दा-, जगामध्ये दाखवलं मोदींनी आहे.